मुंबईत पुन्हा एकदा मराठी आणि अमराठी यांमधला वाद चांगलाच चिघळलाय. मीरा भाईंदरमध्ये एका अमराठी व्यापाऱ्याला कानशिलात मारल्याच्या घटनेनंतर अमराठी व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन बंद पुकारला आणि मोर्चा काढला. त्यावर प्रत्युत्तर म्हणून मनसेने देखील मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. मात्र पोलिसांनी मनसेच्या मोर्चाला परवानगी दिली नाही आणि मध्यरात्री मनसेच्या काही नेत्यांना ताब्यात घेतलं. यामुळे मनसेचे कार्यकर्ते आणि काही नागरिक संतप्त झाले. त्यांनी रस्त्यावरून उतरून जोरदार विरोध सुरू केलाय. सध्या मनसे पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेत असल्याचं चित्र दिसतंय. दुसरीकडे मीरा भाईंदरमध्ये मोठ्या प्रमाणावर पोलीस तैनात करण्यात आलेत आणि आंदोलकांना थांबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण आहे. शिवाय वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर आणि परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून शेवटी गुजराती आणि मारवाडी व्यापाऱ्यांनी आपली भूमिका मवाळ केली आहे. त्यांनी आपला मोर्चा मागे घेतला आणि माफी मागितल्याचं सांगितलंय. त्यामुळे शहरात पुन्हा शांततेचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आता मीरा भाईंदरमध्ये नक्की काय काय आणि कसं घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, सध्या महाराष्ट्रात हिंदी सक्ती विरोधात संतापाचं वातावरण आहे. अशातच मीरा भाईंदरमध्ये एका अमराठी व्यापाऱ्याने मराठीत बोलण्यास नकार दिला तेव्हा मनसैनिकांनी त्याला चोप दिला. या घटनेनंतर तेथील अमराठी विशेषतः गुजराती व्यापाऱ्यांनी एकत्र येत मनसे विरोधात मोर्चा काढला होता. त्यांनी राज ठाकरे आणि मनसे पदाधिकाऱ्यांवर निशाणा साधत ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली होती. याच निषेधात गुरुवारी अनेक दुकाने बंद ठेवण्यात आली. दरम्यान मनसेचे पालघर जिल्हाध्यक्ष Avinash jadhav यांनी पत्रकार परिषद घेतली आणि व्यापाऱ्यांच्या मोर्चामागे थेट भाजपचा हात असल्याचा गंभीर आरोप केला. त्यांनी म्हटलं की भाजप मतांच्या राजकारणासाठी हे सगळं मुद्दाम करतंय. भाजपला मराठी माणसाच्या हिताचं काहीही देणं घेणं नाही. त्यांनी याआधीही मराठी जनतेच्या दबावाखाली झुकत एका अध्यादेशाची मागे घेण्याची वेळ आली होती. त्यामुळेच भाजप आता राग काढण्यासाठी असा मोर्चा काढून मनसेला लक्ष्य करतंय असं जाधव यांनी स्पष्टपणे सांगितलं. शिवाय या मोर्चाच्या विरोधात मनसेनेही आक्रमक भूमिका घेतली असून परिस्थिती आणखी चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे मीरा भाईंदर परिसरात तणावाचं वातावरण आहे. याच्या विरोधात मनसेनेही मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. मात्र पोलिसांनी मनसेच्या मोर्चाला परवानगी नाकारत मध्यरात्री मनसेच्या काही नेत्यांना अटक केली. त्यामुळे मनसेचे कार्यकर्ते संतप्त झाले आणि रस्त्यावर उतरून त्यांनी जोरदार निषेध सुरू केलाय. सध्या मनसे आक्रमक भूमिकेत दिसत असून वातावरण तापलेलं आहे. तर दुसरीकडे पोलिसांना मोठा बंदोबस्त ठेवत आंदोलन रोखण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे या पार्श्वभूमीवर व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे लेखी पत्र देत दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्ट केलं की आमचा मोर्चा मराठी भाषेविरोधात नव्हता, तर फक्त मारहाण करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात होता.
कुणाच्याही भावना दुखावल्या असतील तर आम्ही त्याबद्दल माफी मागतो, असं निवेदन पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी दिलंय. तीन तारखेला आम्ही मारहाणी विरोधात मोर्चा काढला होता. मराठी बांधवांना दुखवण्याचा काहीही उद्देश नव्हता, मात्र मोर्चामधून चुकीचा राजकीय संदेश गेला. आम्ही नेहमी मराठी बांधवांसोबत आणि शांततेत राहिलोय. त्या घटनेनंतर समाज म्हणून प्रतिक्रिया दिली आणि पोलिसांनीही कारवाईचं आश्वासन दिलं. आता आमची कोणतीही पक्षाविरोधात तक्रार नाही. मोर्चाचा हेतू फक्त दोषींवर कारवाई व्हावी एवढाच होता. तर कुणाला वाईट वाटलं असेल तर आम्ही माफी मागतो, असं अमराठी व्यापाऱ्यांनी स्पष्ट केलंय. शिवाय मराठी भाषेसाठी रस्त्यावर उतरलेल्या लोकांची पोलिसांकडून अटक सुरू आहे. अनेक महिलांनाही जबरदस्तीने व्हॅनमध्ये बसवून ताब्यात घेतलं जात आहे. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी सवाल केलाय की व्यापाऱ्यांच्या अमराठी मोर्चावेळी कायदा कुठे गेला होता? त्यांना परवानगी दिली, मग आम्हाला का नाही? सरकार नेहमी मराठी माणसांवरच का कारवाई करतं? जमलेल्या लोकांकडून मराठी एकजुटीचा विजय असो आणि महाराष्ट्र सरकार हाय हाय अशा घोषणा दिल्या जात असून वातावरण चांगलंच तणावपूर्ण झालंय. महाराष्ट्रात राहून सुद्धा मराठी माणसावरच अन्याय होतोय असा संतप्त सवाल मनसेच्या कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उतरलेल्या अनेकांनी उपस्थित केलाय. पोलिसांच्या कारवाईवर टीका करत एका आंदोलकाने म्हटलं, इथं असं वाटतंय की मी गुजरातमध्ये मोर्चा काढतोय. अरे मराठी माणसाने महाराष्ट्र सोडून गुजरातमध्ये मोर्चा काढायचा का आता? पोलिसांनी अनेक कार्यकर्ते, महिलांना अटक केली असून ही पूर्णपणे दडपशाही असल्याचं चित्र आहे. आंदोलक म्हणतायत की आम्ही कुणाच्या विरोधात नाही ना कुणाच्या धर्मावर बोलत आहोत, मग फक्त मराठी मुद्द्यावरच इतकी कारवाई का? एक महिलाही रोष व्यक्त करत म्हणाली, गुजराती मारवाडी लोक जय गुजरात म्हणत रस्त्यावर उतरले तेव्हा सगळे गप्प होते आणि आम्ही जय महाराष्ट्र म्हटलं की अटक का? ही लोकशाही आहे की दडपशाही असा थेट सवाल करत आंदोलकांनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. संपूर्ण मीरा भाईंदर परिसरात संतप्त मराठी जनतेचा उद्रेक दिसून येतोय. तर मंडळी, आता हे सगळं बघता महाराष्ट्रात सध्या मराठी अस्मिता, भाषेचा अभिमान आणि त्यावरील अन्याय यावरून वातावरण चांगलेच पेटले. मराठी माणसाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू असताना सामान्य नागरिक ते मनसेचे कार्यकर्ते सगळ्यावर रस्त्यावर उतरले. ही आमची माय मराठी, तिचा अपमान खपवून घेणार नाही असा ठाम निर्धार लोकांनी व्यक्त केला. बाकी तुमचं सरकारच्या आणि मनसेच्या या भूमिकेवर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.